नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त फुलंब्री येथे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शहरातील स्मशानभूमीमध्ये वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच रुग्णांना फळवाटप देखील करण्यात आलं. शाळकरी गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख सोमनाथ करपे, उपतालुका प्रमुख आयुब पटेल, शहर संघटक उमेश दुतोंडे, उत्तम डोके, राजेंद्र मस्के, प्रदीप गाडेकर, सुशील जयस्वाल, बंडू गैरे, मोहसिन खान, विनोद शिंदे, जाकीर पटेल आदींची उपस्थिती होती. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.